तीनशे वर्षानंतर या महाशिवरात्रीला जुळून आलाय असा योग, या सहा राशींचे उजळणार भाग्य. नमस्कार मित्रांनो, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवा आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा महाशिवरात्रीला काही दुर्मिळ योगायोग घडत असल्याने महाशिवरात्रीचा उत्सव विशेष ठरणार आहे. यंदा सहा राशींच्या लोकांसाठी महाशिवरात्री शुभ मानली जाते. तीनशे वर्षानंतर हा योगायोग तीनशे वर्षानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर सर्वात सिद्धियोग, सिद्धयोग, शिवयोग आणि श्रवण नक्षत्र याचा संयोग होणार आहे. या योगात यंदा महाशिवरात्रीचा उत्सव आणखीनच खास बनणार आहे. नंबर एक, मेष राशी. या राशींच्या लोकांवर महादेवाचा अपार आशीर्वाद असेल. या राशीचे लोक आर्थिक लाभासह त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. करिअरमध्ये प्रगती आणि पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच उत्पन्नातही वाढ होईल. आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. यासोबतच तुमची नेतृत्व क्षमताही वाढणार आहे. करिअर क्षेत्रात चालू असलेल्या सर्व समस्या संपून प्रगतीचा मार्ग मोकळा होऊ शकतो. यासोबतच तुम्हाला अनेक सुवर्ण संधी मिळू शकतात, ज्यातून तुम्ही भरपूर नफा कमवू शकता. आर्थिक प्रगती होईल, उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यासोबतच भविष्यातील गुंतवणुकीत नफा मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. आरोग्यावर सकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी यंदाची महाशिवरात्री शुभ राहणार आहे. वृषभ राशींच्या लोकांसाठी महाशिवरात्रीच्या सणाने चांगले दिवस सुरू होणार आहेत. वृषभ राशींच्या लोकांना भगवान शंकराचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या काळात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. नंबर तीन, मिथुन राशी. या राशींच्या लोकांवरही भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद असू शकतो. प्रोफेशनल लाईफबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या प्रगतीची पूर्ण शक्यता आहे. तुमची छाप पाडण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. यासोबतच बिझनेसबद्दल बोलायचे झाले तर नवीन करार होऊ शकतो. यामध्ये तुम्हाला भविष्यात खूप फायदा होईल. नात्यातही तुम्हाला बरेच फायदे दिसतील. भगवान शिवाच्या कृपेने प्रदीर्घ प्रलंबित काम पुन्हा एकदा सुरू होऊ शकते आणि तुम्हाला त्यात यश देखील मिळू शकते. नंबर चार, सिंह राशी. महाशिवरात्रीच्या पवित्र सणाने सिंह राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होणार आहेत. सिंह राशींच्या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळू शकते. सामाजिक क्षेत्रात आणि कार्यक्षेत्रात पद आणि प्रतिष्ठा मिळेल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. नंबर पाच, तूळ राशी. महाशिवरात्रीच्या या पवित्र सणामुळे तूळ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. तूळ राशीच्या लोकांना पैशाशी संबंधित कामात यश मिळेल. लोकांशी संबंध दृढ होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि सन्मान वाढेल.
नंबर सहा, कुंभ राशी. महाशिवरात्रीच्या दिवसापासून कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे आगमन होणार आहे. महाशिवरात्रीनंतर कुंभ राशीच्या लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. नोकरदार लोकांना नोकरीच्या नवीन संधी मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.